सरकार जेव्हा म्हणतं इलेक्शन आलेलं, इलेक्शन साठी आता तुम्हाला इलेक्शन ड्युटीवर जायचंय, तुम्ही थकता का? मग आता जर तुम्हाला तुमच्या हक्कासाठी हा लढा तुम्ही लढलेला आहात तर मी तुम्हाला विचारतो, तुमचा एक कार्यकर्ता, अरे सर्व आमदार तुम्हाला तुमचे आमदार विचारतात, तुम्ही थकला आहात का? मग अनुदान मिळाल्याशिवाय, अनुदान मिळाल्याशिवाय, अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. फक्त विनंती एवढीच आहे, वरिष्ठ अधिकारी इथं आलेले आहेत, ते सुद्धा राज्य सरकारशी बोलतायत, सीएम कार्यालयाशी बोलतायत, डीसीएम कार्यालय आणि जे आपले शिक्षण मंत्री आहेत त्यांच्याशी चर्चा सुरू आहे. तुम्ही सर्वांनी एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती दर्शवली म्हणून कुठेतरी आता चर्चा, तुमचा जी आर जो काढलेला आहे, तुमचं अनुदान हे लवकरात लवकर द्यावं याबद्दलची चर्चा आता सरकारमध्ये सुरू झालेली असं आम्हाला पण विनंती एवढीच आहे, आपण सर्वजण मराठी माणसं आहोत, आपण त्या ठिकाणी शांतता बाळगली पाहिजे, बरोबर का नाही? जे काय करणार ते शिस्तीत करणार, पण आमच्या हक्कासाठी सुद्धा जर आम्हाला कुणी फसवलं तर नक्कीच त्या व्यक्तीचा, त्या विचाराचा जो काय करायचा तो कार्यक्रम सुद्धा आम्ही, त्यामुळे कुणीही आपल्या या आंदोलनाकडे, हे आंदोलन आमचं नाही, हे आंदोलन आपल्या सर्वांचं आहे, तुमचं आंदोलन आहे, तुम्ही उभं केलेलं आंदोलन आहे. आम्हाला या बाबतीतलं क्रेडिट घ्यायचं नाही, पूर्णपणे क्रेडिट फक्त फक्त तुमच्या सर्वांचं क्रेडिट आहे. पण हे आंदोलन जर तुम्ही सर्वांनी उभं केलं असेल तर या आंदोलनाला गालबोट लागेल असं आपण काय करायचं नाही, बरोबर का नाही? त्यामुळे थोडासा पेशन्स ठेवू. नऊ महिने पेशन्स ठेवला का नाही ठेवला? आपल्याला इलेक्शनच्या तोंडावर त्या ठिकाणी जी आर दाखवून आपल्याला फसवलं, तरी सुद्धा आपण नऊ दहा महिने थांबलो. विधी विधान परिषदेमध्ये हे तुमचे आमदार हे तुमच्यासाठी लढले, बोलले. आम्ही सुद्धा विधान भवनमध्ये आम्ही तुमची मान बाजू मांडली, पण सरकारने दुर्दैवाने आम्हाला आणि तुम्हाला गृहीत धरलं नाही. पण ज्या संख्येने तुम्ही सर्वजण आलेला आहात, आता तुम्हाला गृहीत धरावंच लागेल.
त्यामुळे हा एकच गोष्ट आहे इथं, कुठल्याही व्यक्तीची गोष्ट इथं होणार नाही. फक्त एकच गोष्ट की या महाराष्ट्रातल्या सर्व शिक्षकांचा विजय, विजय, आमच्या स्वाभिमानी शिक्षकांचा विजय, आमच्या स्वाभिमानी शिक्षकांच्या मागण्या मान्य झाल्याच. बस फक्त आता पंधरा वीस मिनिटं थांबूया. काही निरोप आपल्या सर्वांना दिला जातो हे आपण सर्वजण बघूया. जे काय होईल ते शांततेत होईल. पण आपल्या परिवारातल्या ज्यांची घोषणा ऐकल्यानंतर माझ्यामध्ये सुद्धा तुमच्यासारखा एक जोश आला, आमच्या आमदारांमध्ये जोश आला. त्यामुळे आमच्या अशा आपल्या भगिनी यांना मी विनंती करतो की जे काही लोकांना थकली असतील, दमली असतील, भूक लागली असेल, तहान लागली असेल, पण कितीही काही झालं तरी आमच्या मागण्या पूर्ण होऊस तर आम्ही तिथं हार मानणार नाही, बरोबर? मग आमच्या भगिनी ज्या तुमच्या सर्वांचं इथं एक शिक्षक म्हणून प्रतिनिधित्व करताय, एक तुमच्या कार्यकर्त्या तुमच्यातल्याच एक आहे, त्यांना मी विनंती करतो, जो जय घोडके ताई, जो जयघोष मगाशी त्या ठिकाणी त्यांनी तुमच्या माध्यमातून या अख्ख्या मुंबईला, या महाराष्ट्राला विधिमंडळाला त्या ठिकाणी ऐकून दिला, त्यांना विनंती करतो एकदा परत, फक्त आवाज बसला असेल तर सांगा, बसला का आवाज? आवाज बसणार आहे का? त्यामुळे त्यांचे कान फुटले पाहिजे, पण आमचा आवाज या ठिकाणी बसणार नाही.
आता थांबायचं, आता थांबायचं. शिक्षक एकजुटीचं, शिक्षक एकजुटीचं.
काय होतं बघू आता.
एक मिनिट, आपले के पी पाटील सर बोलतील आपल्याशी.
येणार आहे म्हणून मी आपल्या अनुदानाबद्दल चर्चा चालू आहे.
अरे अंधार पडलाय, जरा दिवे लावा ना, तुमच्याकडे आहे ना सगळे. हे सर्व सन्माननीय आमदार आपले नेतृत्व करतच आहे. संवाद साधत साधत कसं पुढे जायचं म्हणतो ना आपण, तसं संवाद साधण्यासाठी शासनाचे प्रतिनिधी म्हणून माननीय गिरीशजी महाजन साहेब हे आपल्यामध्ये येणार आहेत. त्याच्यामुळे कोणीही मैदान सोडायचं नाही. या सरकारचा संकट मोचक म्हणून त्यांना संबोधलं जातं. आपल्याला काय करायचंय, फक्त आपल्याला आपला कागद पाहिजे, बरोबर आहे की नाही? आता या मैदानावर सत्ताधारी, विरोधक सर्व सर्वच आहे, सगळं काही आपल्या डोळ्यासमोरच आहे. त्याच्यामुळे आपल्याला न्याय पाहिजे. सर्वांनी कोणी मैदान सोडायचं नाहीये. आदरणीय मंगेश दादाच्या या पुढाकाराने हे सगळीच मंडळी आपल्याला येऊन न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये आहे. आदरणीय सर्व आमदार महोदयांना विनंती आहे की आमचं नेतृत्व तुम्ही तरी बसूनच करावं एवढं विनंती करतो आणि सर्वांनी शांत बसावं अशी भूमिका व्यक्त करतो.
या ठिकाणी शासनाचे दूत येत आहेत, परंतु दूत आल्यानंतर आश्वासनावर थांबायचं नाही. ठीक आहे, कोणीही येऊ, कितीही समजावून सांगण्याचा प्रयत्न करो, कुठल्याही परिस्थितीत थांबायचं.
श्रीकांत साहेब, येणारे नेते तुमच्या गटाचे आहेत, त्यांना इथं थांबवायचं. जोपर्यंत मिटत नाही त्यांनी सुद्धा
तुम्हाला नाव कळलं का? नाव कळलं का?
सोडायचं, थांबायचं, निर्णय घेतल्याशिवाय जायचं.
करणार बघू आता, लय लोक आहे आता.